मानवी आरोग्यास घातक प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारा वाहनासह ताब्यात रु. 19,79,980 किंमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध गुटखा वाहतूक व विक्री करणारे संबंधी माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुषंगाने पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थागुशा जालना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी स्थागुशाचे विशेष पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी जाफराबाद येथील टेभुर्णी रोडवर टाटा 407 वाहनामध्ये मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित गुटखा, प्रतिबंधित तंबाखू घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्याने सदर टाटा 407 वाहन थांबवून वाहन चालक नामे अस्लाम शेख नूर शेख, वय 37 वर्षे, रा. शेरसवार नगर, जालना याचे ताब्यातून मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित असलेल्या लहान मोठ्या बोधमध्ये 7,71,300 रुपये किंमती गोवा 1000 गुटखा पान मसाला व तंबाखू गुटखा, 1,88,300 रुपये किंमती अलिबाबा पान मसाला गुटखा व तंबाखू, 99,200 रुपये किंमती राजनिवास गुटखा पान मसाला, 2,30,180 रुपये किंमती डायरेक्टर पान मसाला, धारीवाल स्वदेशी तंबाखू शॉट 999 अशी प्रतिबंधित सुगंधित तंबाखू असा एकूण 10,79,980 रुपयाचा माल मिळून आला. तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहन रु. 7 लाख किंमतीचे टाटा 407 वाहन असे एकूण 19,79,980 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध सरकारतर्फे फिर्यादीवरून जाफराबाद पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार रामप्रसादर पवरे, सॅम्युअल कांबळे, प्रशांत लोखंडे, जगदीश बावणे, दीपक घुगे, सतीश श्रीवास, सागर बाविस्कर, धीरज भोसले, योगेश सहाने, कैलास सौरभ मुळे, सोपान क्षीरसागर, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. लोक तुफान डिजिटल न्यूज.